गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला, आज आहे चपातीचा. तर चपात्या अगोदर मी सगळ्या लाटून घेतल्या, कारण गॅसवर अगोदर एकीकडे भाजी, एकीकडे बाळाला दूध तापवत होते. तर बघा, कसल्या मस्त अशा टम्म अशा फुगतात माझ्या सगळ्या चपात्या. सगळ्या मी सोबत लाटून घेते, नंतर मग उभ्या राहून एक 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 भाजून घेते. तसं बघा, तशाही छान येतात, चिटकत नाही, काय नाही, एकदम छान चपात्या होतात. आणि तेल एकदम मी नावाला लावते, खूप अशा तेलकट चपात्या मी बनवत नाही आहे. बघा, बघू शकता कसली मस्त. तवा असा तापलेला पाहिजे की खूप जास्तही नाही आणि खूप कमीही नाही, म्हणजे जेणेकरून चपाती चिटकत नाही. अशी फोडं आले ना, मग चपाती पलटवून घ्यायची. आणि नाके बराबर बघा, एकदम थेंब थेंब तेल, जास्त तेलकट नाही, नाही तर ते ऑइली ऑइल वाटतात आणि कच्च्या कच्च्या दिसतात. त्या कच्च्या नसतात, पण त्या तेलामुळे तशा दिसतात. हे बघा, छान छान चपात्या सगळ्या टमटम फुलत आहेत आणि दिवसभर मऊ राहतात चपात्या. बाजूला मी ते जाळं ठेवलं, त्या जाळ्यात मी चपात्या काढून घेते. बघा, मी तुमच्यासमोर चांगल्या तीन चपात्या भाजून दाखवल्या. तुम्ही अशा प्रकारे भाजा, खूप तेल लावायचं नाही, काही नाही. आणि एक साथ जसं लाटून घेतल्या ना, जसं नवीन मुली त्यांना जमत नाही लाटायचं आणि भाजायचं, त्यांनी असा प्रयोग करू शकतात. एकदम लाटून मग नुसतंच उभं राहून भाजायच्या. नाहीतर काही वेळा काय होतं, एकीकडे लाटायचं की बघायचं असं होतं, मग त्यात चपाती करपते. हे बघा, चांगल्या चार पाच छान चपात्या तुम्हाला भाजून दाखवल्या. अशी चपाती केली ना की दिवसभर ती मऊ राहते. अशी चारी बाजूने मी छान भाजून घेते चपाती, जेणेकरून चपाती कच्ची नको राहायला. आणि इथे हे बघा, आमची खोडकर दोन मुलं. हां, त्यांना काल काय ब्लॉगिंग करावीशी वाटत होती काय माहिती. दोघं भाऊ बहीण नुसते काल मोबाईलचा कॅमेरा चालू करून मस्ती करत होते आणि मोबाईल शूट करत होते. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. Tata, bye bye.